सर्वांना नमस्कार. माझे नाव मंजुषा. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण हिमोग्लोबिन या घटकाविषयी माहिती पाहणार आहोत. काल आपण आपल्या व्हिडिओमध्ये हिमोग्राम, कंप्लीट ब्लड काउंट या घटकाविषयी माहिती घेतली. कंप्लीट ब्लड काउंटचा महत्त्वाचा घटक म्हणजे एच बी किंवा हिमोग्लोबिन आणि हिमोग्लोबिन कमी असणं हे आपल्या आरोग्यासाठी नक्कीच धोकादायक आहे. आणि हिमोग्लोबिन कमी असल्याने आपल्याला काय काय लक्षणं जाणवतात, तर थकवा येणे, पायात गोळे येणे, चक्कर येणे, डोकेदुखी होणे किंवा काही काही जणांमध्ये हृदयाची गती वाढणे, हृदयाचे ठोके वाढणे, थोडे चालल्यानंतरही धाप लागणे ही लक्षणे दिसून येतात. आणि ही सर्व लक्षणे आपल्या शरीरासाठी अतिशय धोकादायक आहे. त्यामुळे हिमोग्लोबिनची कमतरता आपण वेळीच ओळखली पाहिजे आणि वेळीच ती दूर केली पाहिजे. तर हिमोग्लोबिनची कमतरता शरीरात का होते? हिमोग्लोबिनची कमतरता हा घटक महत्त्वाचा मानला जातो. हिमोग्लोबिनची कमी म्हणजेच आर बी सी किंवा रेड ब्लड सेल्सची कमतरता. तर रेड ब्लड सेल्सचं लाईफस्पॅन किंवा आयुष्य, आयुर्मर्यादा ही केवळ एकशे वीस दिवसाची आहे. एकशे वीस दिवसानंतर, दर एकशे वीस दिवसानंतर आपल्या शरीरात नवीन लाल रक्तपेशी तयार होतात आणि काही काहींमध्ये, काही व्यक्तींमध्ये एकशे वीस दिवसापेक्षा आर बी सीचा कालावधी कमी असतो आणि त्यां त्यामुळे त्यांचा ल एच बी हा सतत ड्रॉप होत जातो. त्यामुळे हिमोग्लोबिनकडे लक्ष ठेवणं अशा व्यक्तींसाठी महत्त्वाचे आहे. त्यानंतर दुसरं कारण जे आहे ते म्हणजे काही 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 व्यक्तींमध्ये R B C formation proper होत नाही. आर बी सी कुठे बनतात, तर बोन मॅरोमध्ये. आपल्या बोन मॅरोमध्ये आपल्या बोन मॅरोमध्ये आर बी सी बनण्याची प्रक्रिया व्यवस्थित होत नसेल तरी हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी राहते. आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व किंवा आयर्न याची डेफिशियन्सी असेल तरी देखील हिमोग्लो हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी राहू शकते. त्यामुळे हिमोग्लोबिन कमी आल्यास डॉक्टर सिरम फेरिटीन ही टेस्ट करण्याचा सल्ला देतात. व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे प्रमाण तपासून घ्या असं देखील सांगतात. तर त्यामुळे आपण ह्या पुढच्या टेस्ट करणं अगदी गरजेचं आहे. आणि त्या त्याद्वारे आपलं रक्त सतत का कमी होत आहे, आपल्याला ॲनिमियाचा त्रास का होत आहे हे आपल्याला सहज समजू शकतं. आता एच बीचं प्रमाण कमी झाल्यानंतर काय होतं हे आपण पाहिलं. एच बीसाठी एच बीची नॉर्मल रेंज काय आहे, तर एच बीची जी नॉर्मल रेंज आहे ती बारा ते चौदा ही महिलांमध्ये आणि चौदा ते सतरा हे पुरुषांमध्ये इतकं रक ग्रॅम्स इतकं रक्त असणं आवश्यक आहे. आणि हे प्रमाण कधीकधी वाजवीपेक्षा अधिक वाढूही शकतं आणि वाजवीपेक्षा अधिक हिमोग्लोबिन असणं हे देखील धोकादायक आहे. आणि वाजवीपेक्षा कमी म्हणजे आठ ग्रॅम्सपेक्षा कमी एच बी असलेल्या व्यक्तींना ॲनिमियाग्रस्त व्यक्ती असं म्हटलं जातं आणि ते शरीरासाठी नक्कीच धोकादायक आहे. आणि आठपेक्षा कमी एच बी असेल तर तातडीने ट्रीटमेंट घेणं आवश्यक आहे.
तर प्रथमतः आपण पाहू की कुठले कुठले असे घटक आहेत, अन्न घटक आहेत की जे खाल्ल्याने आपलं एच बी वाढू शकतं. तर एच बी वाढण्यासाठी बीट, डाळिंब, पालक हा महत्त्वाचा, पालकची भाजी हा महत्त्वाचा सोर्स आहे ज्यातून आपलं एच बी चांगलं वाढू शकतं. काळे मनुके हे, अंजीर हे आपल्या, काजू हे आपल्या आहारात नियमित असणं अत्यंत आवश्यक आहे. कढीपत्ता कढीपत्ता देखील आपलं एच बी वाढवण्यासाठी मदत करतो. त्यामुळे ह्या हे अन्नपदार्थ आपल्या आहारात असणं अगदी आवश्यक आहे. दररोजचं जेवण आपण व्यवस्थित करणं अगदी आवश्यक आहे. Protein rich protein rich foods आपण आपल्या डाएटमध्ये इन्क्लूड करणं हे देखील महत्त्वाचं आहे. या सर्व उपायांनी आपण ॲनिमियामधून बाहेर पडू शकतो आणि आपला एच बी चांगल्या रीतीने वाढवू शकतो. आणि जरी अन्नपदार्थातून एच बी वाढला नाही तरी डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतर डॉक्टर तुम्हाला गोळ्या औषध गोळ्या औषध देतात आणि या गोळ्या औषधांचा कोर्स केल्यानंतर नक्कीच तुमचं एच बी वाढत असतं. आणि गोळ्या औषधांनी जरी गो एच बी वाढला नाही तरी इंजेक्शनमार्फत इंजेक्शनचा कोर्स केल्यानंतर रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. त्यामुळे हिमोग्लोबिन हा आपल्या आरोग्याचा महत्त्वाचा पाया मानला जातो. त्यामुळे प्रत्येकाने आपलं हिमोग्लोबिन तपासणं आणि हिमोग्लोबिनची लेवल योग्य मेंटेन करणं अगदी आवश्यक आहे. त्यामुळे सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्या. हिमोग्लोबिनची तपासणी वर्षातून एकदा करणं अगदी आवश्यक आहे. हिमोग्लोबिन शरीराला उपलब्ध व्हावं यासाठी vitamin C rich foods, vitamin सीची देखील आरो शरीराला आवश्यकता असते. व्हि त्यामुळे व्हिटॅमिन सी रिच फूड्स जसे की लिंबू, संत्री, मोसंबी, आवळा याचा समावेश दररोजच्या आहारात ठेवणं हे देखील अगदी महत्त्वाचं आहे. कुठल्याही आजारातून उठण्यासाठी, शस्त्रक्रियेतून शस्त्रक्रियेत झाल्यानंतर रिकव्हरी होण्यासाठी आपलं हिमोग्लोबिन चांगलं असणं अगदी आवश्यक आहे. हिमोग्लोबिनचं प्रमाण चांगलं असेल तर कुठल्याही आजारातून आपण लवकर उठून उभं राहू शकतो. त्यामुळे हिमोग्लोबिनचं प्रमाण नक्की तपासून घ्या आणि कमी असेल तर डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. नमस्कार, धन्यवाद.